नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
पेट्रोल वापरतात आमचे कामगार तरी पूर्ण त्या कामगारांसाठी म्हणजे बँकेसाठी पूर्ण वापरून घेईल. आज बँकेमध्ये एखादा व्यक्ती येतो बाहेरचे कस्टमर बँकेची साफसफाई करणारा आमच्याकडे बँकेची बॅकबोन आहे. बँकेची बॅकबोन म्हणजे ऑफिस बॉय, डाटा एंट्री, हाऊसकीपिंग, हे जे टॅक्सी बँकेची बॅकबोन आहे. आज आता तुम्ही मला सांगा, जिथे कचरा पडतो तिथे जाऊन पैसे घेऊ शकता का? ज्यांच्या प्लेयर साफ करणार आहे ऑफिस बॉय हाऊसकीपिंग, ज्यांच्या टिफिन आणणार आहे ऑफिस बॉय हाऊसकीपिंग, ज्यांच्या घरच्या प्रत्येक गोष्टी काम करणार आहे ऑफिस हाऊसकीपिंग, इलेक्ट्रिशियन यांच्या घरी जाऊन काम करतात, यांच्यासाठी नाही पण म्हणजे तुमच्यासाठी आम्ही सगळ्या गोष्टी कोरोना काळामध्ये सुद्धा आम्ही लढलो आहे. का कोरोना काळामध्ये पण आम्ही गेलेलो आहे. भले आम्हाला बँकेने कोरोना काळामध्ये बसून पेमेंट केलं, त्याच्याबद्दल आम्ही बँकेला धन्यवाद म्हणतो. पण कामगारांचं काय, दोन हजार सहा दोन हजार सोळा पासून कामगारांचा पगार वाढला नाही अजूनपर्यंत. त्यासाठी काय करायचं? कोणता व्यक्ती आहे त्यांच्या सुद्धा एक एम्प्लॉय त्यांच्या महिन्याचं म्हणजे वा- म्हणजे वार्षिक त्यांचं उत्पादन वाढतं, त्यांना इन्क्रीमेंट मिळतो, प्रत्येक पाच महिन्यानंतर त्यांना बोनस मिळतो, त्यांना तीस तीस हजार रुपये त्या ठिकाणी पस्तीस पस्तीस हजार रुपये सॅलरी मिळते. आमच्या कामगारांचा काय हक्क आहे? आज आम्ही कोर्टामध्ये केस टाकली तर बँकमध्ये तुम्ही कोर्टामध्ये गेलो, तुमच्या तुमच्या हिशोबाने गेला, तुमचा आमचा काही संबंध नाही. सेकंडला न्याय लागलेला आहे का आमचा तुमचा संबंध नाही. वीस वर्षापासून अगर एखादा कामगार आता तिथे काम करताय तर तो कोणाचा एम्प्लॉय म्हणून केला जाते. युटीआय बँक त्यावेळेस होती, युटीआय बँकेच्या मध्ये बोललेलं गेलेलं आहे की ही प्रिन्सिपल एम्प्लॉय आणि आमच्या कामगारांचं आमचं घेणं घेणं आहे. यानंतर कुठलेही एग्रीमेंट किंवा काही नाही, तर पहिले युनियन बँक बसून एग्रीमेंट होईल, त्यानंतर आम्ही समोरच्या गोष्टी करताना आज बँक म्हणते तुमचा आमचा संबंध नाही, कामगार कुठे द्यायला पाहिजे. अगर आम्हाला न्याय भेटला नाही आम्ही बायको पोराला घेत बसल्यानंतर तर आम्ही स्वतःला जाळून टाकायची धमकी त्यांना धमकी देतो. स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून आम्ही जाळून, कारण की आपलं लक्षही बरोबर झालेलं आहे. आणि त्या म्हणजे मला काय बोलायचं पुन्हा की सर म्हणे असं प्रॉब्लेम झाला, माझी बायको सोडून गेली. म्हटलं का तुमची बायको सोडून गेली? तर तुमच्या तोंडाला घर चालत नाही, आता तुम्ही पोराचं काय करणार? आता विचार करा, हसण्याची गोष्ट आहे. म्हणजे चौदा हजार रुपये सॅलरी आहे, बायकोचा आणि पोराचा मी सोडून नाही. तर आम्ही त्यांच्या फॅमिली मॅटरमध्ये गेलो तर त्यांची त्यांच्या घरचे लोक गेले, तुम्हाला काय केलं, तुम्ही तर आपल्या घरी एकदम खुश आहे, तुम्ही तर लीडर आहे. आता कोण सांगणार की आमच्या घरी आमच्या आम्हाला काही नाही. अंधश्रद्धा चिन्ह कधी कधी असं नाही की एखादा बोलणार तर आम- आम्ही त्या घोड्याला कधी गुजरतो सुद्धा त्या घोड्याला आणि खिशात पैसे राहत नाही, त्या घोड्यातून पाणी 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 मिळते की आज एवढी मेहनत घेऊन सकाळी आठ वाजता मुलगा जाते हाऊसकीपिंगच्या, संध्याकाळी सात वाजता तो मुलगा बँकेच्या बाहेर निघाला, त्याला कुठली वर्क कमाई आहे सांगा बरोबर? लोक चौदा हजार रुपयाचं घर चालते, चौदा हजार तो मुलगा पण त्यानंतर पण तो सात वाजता निघाल्यानंतर तो झोमॅटो मारतो, कोणी सेक्युरिटी गार्डचं काम करतो. आज चोवीस चोवीस तास तो बँकेने बायका पोरं केलं नाही, काही गोष्टी बायका सोडून गेल्या, तुम्ही पैसेच कमवता म्हणते आमच्याकडे लक्ष नाही. हो.
पैसे कमवायचा तोही एक प्रॉब्लेम आहे. आज अधिवेशनमध्ये माझ्या कामगारांनी रात्री चोवीस चोवीस बारा बारा घंटे ड्युटी करून बँकेमध्ये काम करत आहे. त्याच्यात दोन महिने तब्येत वगैरे लिव्ह घेतली तर लिव्ह घेत नाही बँक, का बरं घेत नाही? तुम्ही तुमचं का. उद्या असा विषय होणार आहे की सत्य शेवटी ज्या माणसाने वीस वीस वर्ष बँकेमध्ये काम केलं त्या माणसाला हातात काही नाही काढून फेकलं, त्या त्या माणसाचं अस्तित्व काय? आज मला सांगा, मी आता पंचवीसव्या वर्षी बँकेत लागलो house keeping, office boy, data entry मध्ये, आणि वयाच्या वीस वर्ष झाले तर माझे पन्नास वर्ष तसेच झाले. मग मी साठव्या वर्षी, एकावन्न वर्षी मला कुणाला मी बँकेची काढून फेकलं तर मी जाईन कुठे की मला जॉब म्हणून? आमचं अस्तित्व कुठे? आमचं तर अस्तित्व धोक्यात आहे, आमचं सुद्धा आमच्या पोराच्या धोक्यात आहे. कारण की आमचे जे घर चालवत आहे आमची ऍक्सिस बँक, आम्ही बँकेचा भरोसा आहे म्हणूनच ना. पण बँक आम्हाला काय दिले सध्याच्या कंडिशन मध्ये?
हो अध्यक्ष, खूप लंब चौडं समोर आहे.
तुम्ही बोला. येस येस बोला.
फक्त मागणी सांग.
मागणी सांगा.
आमची मागणी एवढी आहे, आमची मागणी एवढी आहे की आम्हाला आमचं अग्रीमेंट करून आमची पगारवाढ द्यायला पाहिजे आणि कामगारांना न्याय द्यायला पाहिजे, एवढीच आमच्या ऍक्सिस बँकेची मागणी.
खूप खूप लंब चौडं भाषण दिलं.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.